हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झाली आणि मस्तपैकी रोजच्याप्रमाणे आम्ही रील्स बनवल्या आणि आताच बघा मस्तपैकी रील्स झाल्या काढून आणि हे चालले आज बाहेर, ह्यांच्या मित्राचा बड्डे, त्यामुळे ते तिकडं चालले. तर उशीर झाला त्यांचा, उशीर झाला फोन येतो या. सानू सानू बघा कशी कारभार करायला लागली. मेकअपचं जर खाली दिसलं तर सानू लगेचच काजळ घे, लिपस्टिक घे. सानूची आज मी एक विणी घातली बघा. मेकअप सगळा उतरवला, उशीर झाला तिचा मेकअप केला होता. आणि आज तीन वेळा कपडे बदललेत, आज दिवसभर पाण्यात खेळती. सानू कुठं चालली तू? कुठं चालली तू? सानूला लागलेलं बघा आता टवकं निघाले. तर सानू पडची लाग, तो पप्पा चाललं, चल पप्पाला बाय करायचं.
मी तोडतो मोळी.
आव
हम्म.
कधी येत चल मग. अगो सानू पडल.
येतो की तास दोन तासात.
बर बर, लय लांब आहे का?
हा युट्यूब फॅमिली कशी आहे सगळेजण?
युट्यूब फॅमिली रोज विचारते तुम्हाला.
मी तोडतो मोळी, मी तोडतो ऊस, तू बांध मोळी. काय काय होतं गाण्याचं नाव तिथं?
हा हा हा, मी तोडतो ऊस तू बांध मोळी.
ऊस आहे काय?
हा बर चला, लय लांब आहे का?
हा दा लांब आहे जरा थोडं.
सानू अगं तशी चढत जाऊ नको ग, पडशील.
मी तोडतो ऊस, तू बांध.
चल चल, आजी काय करते चल दाखवते. चल पप्पा मार त्याला. अहो सानूला उतरवा खुर्ची वर. गौरी शिवाय लागली पिशव्या. काय गौ लय दिवसात ना मिशनेव बसला.
मग शेवा म्हणलं पिशवी चालूच आहे की मग कसं व्हायला दिसतंय.
आणि लय आई लय दिवसात ना इस्त्रीला बसल्या बघा, हायत नाही तेवढी सगळी ह्यांची कपडे आणून दिले ती.
काय करायचं आता, पोरांचे कपडे सगळे गोळा झाले की पाहिजे.
मग काय तर म्हणतच होता सकाळपासून इस्त्री करायची ती करायची आहे ती.
इस्त्री.
बूट कुठं आहे तुझं?
दादा बसले तर बुटू आहे घरातच आहे की.
कुठं? राहू दे, चप्पल घालून जातो, राहू दे.
धर धर बरं जावा.
नका नका.
हे निघालं बघा,
बुट घाल आता.
हे गेलं बघा. आणि माही गेली दुकानला बघा, नकलीच नोट घेऊन गेली. तिला वाटलं खरी नोट आहे म्हणून दुकानला गेली. बघू काय करते चला. आदित्य खेळतोय सायकल, सानूला घेऊन बसले दादा. काय झालं?
काय निघालं
पॅन्डल निघला.
मोडलाच की रे नट.
नाही रे.
माही बहुतेक दुकानला गेली काय की, इकडं पण नाही बघा पोरात खेळायला. माही दुकानापाशी पण नाही, कुठे गेली पोरगी? लय पळती दिवसभर नुसतं खेळतच असती बघा. रस्ता झाल्यापासून तर घरात तिचा पाऊलच नाही. माती खेळती गणपतीपाशी बघा. इकडे आहे का गार्गीन माही त्या बघा दोघी जणी. चल लवकर इकडे गेला का पप्पा? हम्म, चला. दिसला का? मेकअप केला आणि माती येऊन खेळायला लागली का? हाय गार्गी, कळतं ना आता?
तुझा फोटो काढायला लागले.
चल चल घरी, तो बोलवले तुला, चल चल.
नाही.
सानू बघा कशी पळतीची आली इकडं, मी इकडं आल्यामुळं.
मम्मी, ती मागं
आणि तू पैसे घेऊन आलती ना दुकानला?
हा, ती नकली नकली पैसे होतं काकूने खायला दिलं नाही.
नाही वय दिलं. चल विचारू काकूला.
पण हो, माझ्यापाशी येतं.
थांब. काकू, काकू, माहीने खरी नोट आणलेली ना व? खरी नोट आणलेली ना माहीने? मला म्हणली काकूनी खायला दिलं नाही बघ मम्मी. आव नाही, मीच राडा काढताना मला गावलं होतं, मी वर काढून ठेवलं होतं, म्हणलं तुला खेळायला राहू दे. तिने घेऊन आली इकडं दुकानला.
मम्मी, ए, पेन्सिलचं बॉक्स घे.
एक रुपया खरा दिलता मी, तर ती सानूला दिला आणि नट घेऊन आले.
मम्मी, पेन्सिलचं बॉक्स घे की.
काय घेऊ?
पेन्सिलचं बॉक्स नाही.
होय होय घ्यायचा, म्हणजे खायला होती तुला पेन्सिल.
नाही,
<laughs> चला चला घरी, घरी चला.
नाही, नाही. अगं, लिहिलं पेन्सिल.
चल घरी आहे की बॉक्स आजीने आणलेला.
नाही.
तू ना आजीने आणलेला कोणाचा आहे ते?
ती बाहेर दिलं.
बरं चला घरी, घरी चला. दुकानात गेलं का? हो का? अं, तिखट शंकरपाळ्या घ्यायला लावल्या माहीने सगळ्यांनाच, चौघांना पण.
सानू, तिकडं जा, तिकडं.
होय होय पाठवायचं. सानू तर कुणाकडे जाईल त्याच्याकडनं खायला घेऊन येते.
तर आता बघा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे आणि आज आमचे सासरे माझ्या मदतीला आहेत. आ, दोन दिवस झाला आईंनी स्वयंपाक केला, मला चपात्या काय आईंनी करू दिल्या नाहीत, मी फक्त भाज्या करत होती. पण आज दादा म्हणलं मी भाजी करतो, आईला चपात्या करते. पण आई आता इस्त्रीला बसल्यामुळे आई काय उठत नाही त्या. आई म्हणते तूच कर आज, आई तुमच्याच हातची खायची सगळ्यांना.
उठती की बाय, थांब, एवढी साडी झाली ना आजच्या दिवस, उद्यापासून चालली माझ्या माझ्या कामावर मी.
उद्याच्याला आई जाणार आहेत कामावर.
बस की आता लय दिवस काढलं बसून, दहा बारा दिवस.
आणि आज काय रेसिपी करणार आहे तुम्हाला दाखवते. तर ही बघा काय तुम्हाला कळलं का? तर ही मेथीची भाजी आहे बघा, बारीक चिरून घेतली आहे आणि ह्याच्यात मिरची, लसूण आणि जिरी बारीक केली. इथं कढीपत्ता आहे. तर तुम्हाला साहित्य बघून कळालंच असेल की काय करणार आहे. मेथीची भाजी नाही बरं का करणार, तर मेथीचा झुणका करणार आहे आम्ही नवीन प्रकारचा. तर आज आमचे सासरे करणार आहेत, तर तुम्हाला पण दाखवते की कसे बनवतात, फक्त कंटिन्यू करा. आणि इकडे बघा पुरी, पुरींला गप केलंय मोबाईल देऊन बघा, लय धिंगाणा घालायला लागल्यात. आईंची इस्त्री पण चालू आहे, नाही तर सारख्या धपाधप पडते त्या. दादांनी केलं बघा बेसन, हटून केलेलं आहे बघा. फक्त त्याच्यात जिरी मोहरी, जिरी मोहरी नाही टाकली, जिरी आपण ह्याच्यातच बारीक केली त्यामुळं तेलात फक्त कढीपत्त्याची फोडणी दिली आणि मेथी टाकून हळद मीठ सगळं टाकलं.
गाठी राहते ना गरगाट कसं खस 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 कमी गरगट पाय.
दादा ना दादा आपलं पहिल्यापासून करते ते घ्यावं. आई फ्रेश झाल्या त्या बघा आत्ता, लय उशीर झाला बसल्यावर त्या त्यांनी फ्रेशच झाल्या नव्हत्या. आणि आज हे पण नाही तर जेवायला, हे जेवण करूनच येणार आहेत, त्यामुळे म्हणलं जास्त काय करू नका. तर इथं गरमागरम मेथी झुणका तयार आहे. आज झुणका खायचा आहे मग आई.
अजून का खायचं हा.
माहीला आणि सानूला तर लय आवडतं, त्या तर चपातीच घेत नाही त्या. माही सानू बास करा मोबाईल. तर फायनली मित्रांनो झुणका भाकरी तयार आहे आणि बाकी सगळ्यांनी जेवण केलं. ह्यांनी पण आलं बघा जेवण करून. आणि आता मी नाहीच राहिलो होतो, आई चपात्या लाटत होत्या, मग आईंबरोबर पण कोण नव्हतं म्हणून मी थांबली. सानूला घेऊन गेले दादा रस्त्यावर फिरायला. आता बघा तुम्हाला सांगते की झुणका भाकरी कशी झाली. इथं बसले त्या आई, कशी झाली आई, आवडली ना?
छान झाले मग.
इकडे मी पण घेतले बघा वाढून. बाजरीची भाकरी पण केली होती आईंनी. आमच्या हिश्श्याला फक्त अर्धीच भाकरी राहिली, आम्ही दोघींनी घेतली बघा कोरकोर आता. तर छान झाली बघा भाजी. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आजची रेसिपी पण कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.